श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. gurupournima हा आपल्या जीवनातील सर्वात महत्त्वाचा आणि मोठा दिवस असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये गुरुला अनन्यसाधारण महत्त्व असतं. तर आज ह्या गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपले गुरु आहेत तर ते म्हणजे परमपूज्य श्री स्वामी समर्थ महाराज किंवा मग गजानन महाराज, साईबाबा हे प्रत्येकाचे गुरु आहे आणि आपल्या पूर्ण आयुष्यामध्ये कोणाला आणि कोणाला प्रत्येकाने गुरु हे बनवलेलंच असतं. तर आज आपल्या गुरुचं आपल्याकडनं पूजन झालंच पाहिजे. गुरुला गंध, फुलं, अक्षदा अर्पण करून त्यांच्या मंत्रांचा जप, त्यांच्या स्तोत्रांचा जप आज आपल्याकडनं घरामध्ये झालाच पाहिजे. त्यानंतर आज संध्याकाळी gurupournima आहे आणि पौर्णिमा ही जी तिथी असते ना तर ती माता लक्ष्मीला समर्पित असते. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण अनेक उपाय, अनेक सेवा करत असतो आणि प्रत्येक आईला वाटतं की माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही त्रास आहे, दुःख आहेत, अडचणी आहेत तर ते दूर व्हावेत आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये त्याची प्रगती व्हावी, त्याच्यावरती कधीच कोणत्याच प्रकारचे दोष, विघ्न, संकटे येऊ नये यासाठी प्रत्येक आई प्रयत्न करत असते. कापूर जो असतो ना तर तो आपल्या घरातील सकारात्मकता वाढवत असतो आणि नकारात्मकता संपवण्याचं काम कापूर करत असतो. तर या कापूरचा उपाय आपल्या मुलांसाठी आज आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. बघा, काही मुलं अशी असतात ना तर ते खूप अभ्यास करतात पण अचानकच त्यांचं अभ्यासामधलं लक्ष केंद्रित होत नाही किंवा त्यांचं अभ्यासात मन लागत नाही किंवा मग काही मुलं अशी असतात ना तर त्यांना कितीही सांगितलं तरीही त्यांचं अभ्यासात लक्ष लागत नाही. अशा पद्धतीचे जे काही मुलांच्या समस्या आपल्यासमोर येत असतात किंवा आत्ताच्या या सध्याच्या धावपळीच्या जीवनात प्रत्येकाला वाटतं की माझ्या मुलाने प्रत्येक ठिकाणी अगदी व्यवस्थितपणे त्याची प्रगती जी आहे तर ती दाखवावी. तर सर्वात महत्त्वाचा हा उपाय आपण कशासाठी करतोय तर मुलांवरती कोणतंच संकट येऊ नये, कोणतंच विघ्न येऊ नये, कोणत्याच अडचणी त्याच्या पूर्ण आयुष्यात त्याला कधीच येऊ नये यासाठी आपण हे उपाय, ह्या सेवा करत असतो. तर आपल्याला आज रात्री गुरुपौर्णिमेच्या रात्री आपल्याला आपल्या मुलांसाठी कापूर जाळायचा आहे. कापूर हा कशा पद्धतीने जाळायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊया. तर काय करायचं आहे, कापूर घ्या. कापूर तुमच्याकडे भीमसेनी असेल तर तो घ्या, नाहीतर साधा घेतला तरीही चालेल. आता मुलं कोणती तर कितीही वर्षाचा तुमचा मुलगा असू द्या, लहानातील लहान मुलापासून मोठ्यातील मोठ्या कितीही वर्षाच्या मुलापर्यंत आपण हा उपाय करू शकतो. त्यांचे नजरदोष काढण्यासाठी आपण हा उपाय करतोय हे महत्त्वाचं आहे.
तर मुलगा जर बाहेर असेल तर काय करायचं किंवा मुलगी जर बाहेर असेल तर काय करायचं, तर त्यांच्या फोटोवरून तुम्ही हा उपाय करू शकता. मुलगा मुलगी कोणाहीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. प्लेटमध्ये किंवा मग एखाद्या ताटात कापूर घ्या. त्याच्यानंतर मुलांना तुम्हाला जमिनीवरती बसवायचं आहे. खाली अगोदर बसण्यासाठी आसन द्यायचं आणि तुम्हाला दोन लवंग घ्यायच्या आहेत. लवंग या तुटलेल्या, फुटलेल्या, किडलेल्या अशा अजिबात नको, अखंड फुलवाल्या लवंगा घ्यायच्या आहेत. आता घरामध्ये जर दोन मुलं असतील तर दोन्ही मुलांसाठी सेम अशाच पद्धतीने दोन दोन म्हणजे चार लवंग घ्यायच्या आहेत. पहिल प्रथम पहिल्या मुलाचा उपाय करायचा आणि नंतर दुसऱ्या मुलाचा उपाय करायचा. लवंग घ्यायच्या आहेत. मुलांना बसवल्यानंतर मुलांच्या डोक्यावरून अँटी क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज म्हणजे उलट्या दिशेने, ज्या प्रकारे घड्याळ उलट्या दिशेने फिरतं त्या प्रकारे उलट्या दिशेने ह्या लवंगा ओवाळायच्या आहे. आणि ओवाळत असताना माझ्या मुलांची आल्याची गेल्याची बाहेरल्याची ज्याची कोणाची नजर माझ्या मुलांना लागलेली असेल तर ती सर्व निघून जाऊ दे, त्याच्या अडचणी, संकटे, दुःख, दारिद्र्य सर्व दूर होऊ दे, अशा पद्धतीचा भाव ठेवायचा. आणि त्याच्यानंतर कापूर जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आणि त्या कापूरमध्ये ह्या लवंगा ज्या आहेत तर त्या आपल्याला जाळायच्या आहेत. याने मुलांना कधीच कोणत्याच प्रकारचे नजर दोष लागत नाही. त्याचबरोबरचे त्याचबरोबर त्यांच्यावरती असणारे जे काही विघ्न आहेत तर ते सर्व दूर होत असतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही कापूर जाळणार आहात ना तर तो कापूर पूर्ण जी लवंग आहे तर ती जळाली पाहिजे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे वरनं थोडासा कापूर परत टाकला तरीही चालेल. कापूर हा दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा, काडीच्या पेटीच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा नाही. आता सेम जर दोन मुलं मुली घरामध्ये असतील तर सेम अशाच पद्धतीने दोघांसाठीही तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. जो कापूर प्रज्वलित केलेला आहे तर त्याच कापूरमध्ये तुम्ही दोघांचीही लवंग ज्या आहेत तर त्या जाळू शकता. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, नक्की करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर हा उपाय करता येणार नाही. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटलंच की आपल्या मुलांसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे, लवंगमध्ये अनेक प्रकारच्या नकारात्मकता शोषून घेण्याचं जे शक्ती असते ना तर ती लवंगात खूप मोठ्या प्रमाणात असते. त्यामुळे तुम्हाला वाटलंच की आपल्या मुलांसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे तर तुम्ही एखाद्या शनिवारी, कोणत्याही महिन्यातील शनिवारी तुम्ही हा उपाय करू शकता, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.